सध्या आलेली बहुतेक. हे आपले पास झालेले मुलं या. तो काही राजवीर काही जास्त बडबड करत नाही. एक मी बडबड करणारी मुलगी आणतो तुमच्या समोर. थांबा, तिथं तिथं तिला बोलायला सुरुवात केली ती थांबतच नाही, ते थांब म्हणावं लागतं. हा, आराध्या आलेली, अनम्यूट करा आराध्या. अरे हळूहळू, आवाज आवाज शांत शांत बसा जरा. चला, कसं वाटतंय तुम्हाला पास झाल्या नवोदय एक्झाम?
छान वाटते सर.
छान वाटतंय. आपण एवढे पेपर सोडवले, त्याचा फायदा झाला का?
हा. हा सर.
ओके ओके, कसा अभ्यास केला सांग बरं. सांग सगळे ब- आता नवीन नवीन मुलं आहे बघ, हे नवीन बॅच आहे आपली, नवीन मुलं आलेले इथे क्लासमध्ये. त्यांना सांग तू कस काय पास झाली नवोदय एक्झाम, कसा अभ्यास केला, दररोज किती वेळ अभ्यास करत होतेस, काय घाबरू नको, सांग बेटा.
सर तुम्ही घेतलेला सराव पेपरमुळे, घरी घेतलेला सराव पेपरमुळे.
हा, आपण सराव पेपर चाळीस पेपर सोडवले ना आपण शेवटचे अडीच दोन महिने आपण अडीच दोन महिने आपण पेपर सोडवत होतो.
हो.
ओके, अजून अजून दररोज किती तास अभ्यास केला, काय केला?
अं, दररोज सर मी चार तास अभ्यास करायची.
बर, बघा बाकीचे, राजवीर तुझ्यापेक्षा जास्त अभ्यास करायची ती. बर, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. अजून काय सांगशील नवीन मुलांना? हे जे नवीन आता यांची पुढच्या वर्षी एक्झाम आहे, काय सांगशील त्यांना?
सर तुमच्यामुळे झालं सर, तुमचं खूप अभिनंदन सर.
ओके ओके, ठीक आहे ठीक आहे, चालेल. ठीक आहे, चालेल. आज मस्त फि इकडे तिकडे खूप धावपळ होती तुझ्या मागे आहे ना
<laughs> हा सर.
रिझल्टची?
हा सर.
हा, मला पण खूप धावपळ होती माझी मागे. ठीक आहे ठीक आहे, चालेल चालेल.
हा सर.
ओके, चालेल. हा, thank you thank you म्हणून कंटाळली आज.
हा.
<laughs>
<laughs>
बरं बरं, ठीक आहे. हा, थांब थोडा वेळ, बाकीच्यांना बोलतो मी. हा, कोणी आलाय? क्लासची टॉपर आली, बापरे. चला बोला, कसं वाटतंय तुम्हाला क्लासच्या टॉपर? हा, जिल्ह्यात पहिले आलाय काय तुम्ही? आल्या असतील, तू आले असेल. हा, कसं वाटतंय तुला? छान वाटतंय? आज खूप धावपळ होती तुझ्या मागे.
होय.
बर बर, खूप सगळ्यांनी thank you thank you म्हणून म्हणून थकली असेल आहे ना?
होय.
सगळ्यांना thank you म्हणू म्हणू.
होय.
बर बर बर, कसा अभ्यास केला तू? या नवीन मुलांना काय सांगशील? आता या ही जी बॅच आहे ना माझी, ही आता नवीन मुलं आहे जॉईन होणार आहे. ठीक आहे, हे सगळे आहेत आता तुला इथे, काय सांगशील त्यांना, कसा अभ्यास केला, दररोज किती तास अभ्यास करायची?
तुम्ही सांगितलेला आणि थोडा माझा.
बरं बरं, चालेल चालेल, ठीक आहे. आणि तुझा मार्क खूप छान पडत होते. अं, सगळ्यांना सांगतो मी, आमच्या जी टेस्ट होत होत्या नेहमीला सगळ्यात जास्त मार्क्स पडायचे. अं, म्हणजे सिद्धी पाटील नावाची ही मुलगी आहे, खूप हुशार मुलगी आहे आणि सगळ्यात जास्त मार्क पडायचे तिला. टेस्ट व्हायच्या आपल्या, टेस्ट व्हायच्या, अजून अं, बाकी पेपर व्हायचे अं, शंभर मार्क्सचे. खूप म्हणजे हुशार मुलगी होती. आणि हिचा या आज रिझल्ट लागला नवोदयचा, त्यामध्ये ही पास झालेली आहे. आणि स्कॉलरशिपचा पण याला खूप चांगले मार्क्स आलेले आहे तिला, एकशे चोपन्न मार्क्स आलेले आहे, सॉरी दोनशे चोपन्न मार्क्स आलेले आहे. दोनशे चोपन्न आले ना बेटा?
होय.
हा, छान मार्क्स आहेत. खूप अवघड मार्क, अवघड पेपर होता स्कॉलरशिपचा. बाकीच्यांना सुद्धा, अभिमन्यूला, यांना, राजवीरला सुद्धा आलेले चांगले मार्क. तुला पण चांगले मार्क्स आले, त्यामध्ये पण तुझं स्कॉलरशिपचं पण होऊन जाईल. ठीक आहे, खूप छान मार्क्स आहे तुला त्या मानाने, कारण पेपर खूप अवघड होता त्यामुळे कमी मार्क्स आले तुला, नाहीतर भरपूर दोनशे सत्तरच्या वर गेली असती तू. ठीक आहे, अवघड पेपर होते तरी पण तुला खूप छान मार्क्स पडले. ठीक आहे, चालेल. सांगणार नाही मुलांना कसा अभ्यास केला काय? हा,
तुमचं मार्गदर्शन आणि विश- शिक्षकांचं मार्गदर्शन.
बर बर बर, ठीक आहे ठीक आहे. तुझा पण अभ्यास खा छान होता. ठीक आहे, अभ्यास दररोजचं तुझं पाठ व्हायचं ना दररोजचं, कधी उत्तर बरोबरच यायचं, उत्तर द्यायची बरोबर, त्यामुळे ना फायदा झाला. दररोज अभ्यास करत होते त्यामुळे फायदा झाला सगळ्यांनाच, राजवीरला सुद्धा.
आणि सर, सगळ्यात महत्वाचं तुम्ही पेपर घेत होता, प्लस त्यांचं म्हणजे अभ्यास रेग्युलर व्यवस्थित, म्हणजे करेक्ट करेक्टपणा होता तुमचा शिकवण्यात, त्यामुळे सगळं साध्य झाले बरं का.
अभ- हो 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 हो
आणि सगळ्यात महत्वाचं पेपर सोडवण्याच्या सरावामुळे हे झाले सगळं.
हो, आपण सराव जास्त करून घेतले. हा, त्यामुळे. चालेल चालेल, ठीक आहे ठीक आहे बेटा. आणि मी समोरची प्रोसेस पण सांगेल तुम्हाला सिद्धी, तुम्हाला ऍडमिशन घ्यायला जायचंय तर सांगेल मी प्रोसेस कशी आहे काय. ठीक आहे, चालेल. अभिमन्यू अनम्यूट कर.
Hello sir.
काय रे, कसं वाटतंय, पास झालाय नवोदय एक्झाम? या सर, बसा ना बसा ना, अभिमन्यूचे वडील बसा ना, या ना, त्यांना पण बोलव ना, या ना म्हणून. हा अभिमन्यू, कसं वाटतंय, छान वाटतंय का रे?
हो.
छान वाटतंय. बर, कसा अभ्यास केला? या नवीन मुलांना काय सांगशील तू? हे जे आता यांची पुढच्या वर्षी एक्झाम आहे, पुढच्या वर्षी परीक्षा आहे नवोदय एक्झाम, काय सांगशील या मुलांना, कसा अभ्यास केला, काय केला, किती वेळ अभ्यास करत होतास?
तुमच्या मार्गदर्शन, तुमच्या आणि शाळेतल्या मॅडमच्या मार्गदर्शनाने झाली.
बोल ना. हो हो. बर बेटा, ठीक आहे ठीक आहे. आणि तू पण अभ्यास केला ना रे? तू पण अभ्यास केला तेवढा आहे का नाही? बरोबर आहे का नाही?
कसं केलं सर? किती सकाळी लवकर उठून
आहे का नाही? आपण पेपर सोडवले एवढे, थोडी टेस्ट घेतल्या, मेहनत केली सगळी, आहे का नाही?
हो. हो.
बर, किती तास अभ्यास करत होतास
हो हो. अं, सकाळी लवकर उठून कर.
अंदाजे? सकाळी लवकर उठत होतास?
सकाळी आणि हो.
बर बर, छान छान छान. ठीक आहे ठीक आहे, चला ठीक आहे. आता समोरची प्रोसेस मी सांगेलच तुला, कसे ऍडमिशन म्हणजे समोर काय काय होतं ना, तुम्हाला मी सांगणारच आहे. ठीक आहे, कॉल येत जाईल माझा. ठीक आहे ठीक आहे सर. अभिमन्यूचे वडील.
हो सर.
हो सर. अं, म्हणजे पु- पुढची जी प्रोसेस आहे ना, कशी ऍडमिशन घ्यायची, आता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल, ते कधी राहणार आहे, हे ते मी सगळं तुम्हाला कॉल करत जाईल त्यावेळेस.
हो हो.
बाकीचे अं, राजवीर राजवीर पवार, अं, अजून आराध्या कांगणे, ठीक आहे, यांना मी सांगणार आहे कॉल करून.
हो हो.
ठीक आहे, समोरची तुमची प्रोसेस जी आहे ना ऍडमिशन घ्यायची, मी कॉल करत जाईल.
सर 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 मला एक विचारायचं होतं.
हा सर. हा बोला बोला.
अं, हेच काय मार्कशीट वगैरे असं काय नसतं का? फक्त सिलेक्शन असं एवढंच असतं?
हो हो, नाही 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 नाही, ते येणार आहे काही दिवसानंतर आहे. आता फक्त रिझल्ट सिलेक्शन झालंय, म्हणजे आता फक्त सिलेक्ट झालंय की नाव यादीमध्ये नाव आलंय तुमचं.
एवढंच आहे. हां हां.
हा, आता तुम्हाला मार्कशीट दहा पंधरा दिवसानंतर मार्कशीट मिळेल आणि नंतर तुम्हाला अ, जूनमध्ये म्हणजे ज्यावेळेस शाळा सुरू होतात ना त्यावेळेस ऍडमिशन घ्यायचं आहे.
हां हां. हो हो.
हा, असं प्रोसेस असते ती. आणि प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी नवोदय आहे, तर तुमच्या ज्या जिल्ह्याच्या ठिकाणी नवोदय शाळा आहे तिथे तुम्हाला ऍडमिशन घ्यायला जा जायचं आहे, असं आहे.
हो हो.
आणि तुम्हाला जर नसेल घ्यायचं तर तुम्ही अं, म्हणजे जायचं नाही मग, असं आहे.
हो.
म्हणजे तुम्हाला जर ऍडमिशन नसेल घ्यायची तसं पण आहे, किंवा तुम्हाला जर ऍडमिशन घ्यायची असेल तर मग तुम्हाला नवोदयमध्ये बोलवतात, ते एक दिवस देतात, त्यावेळेस तुम्हाला ऍडमिशन करावं लागतं दहा पंधरा दिवसाचे, म्हणजे जसं दुसऱ्या शाळेमध्ये ऍडमिशन असतात ना,
हो. हो हो.
हा, तशा तुम्हाला जाऊन तिथे ऍडमिशन घ्यावं लागतो. एक तुम्हाला तो रिझल्ट दाखवावा लागतो, त्यांच्याजवळ सुद्धा रिझल्ट असतो, त्यांच्याजवळ पूर्ण ता- जिल्ह्याचा रिझल्ट असतो, कोण कोण सिलेक्ट झालं, नाव त्याचं, पूर्ण जन्मतारीख सगळं.
हो. हो.
आपल्याला आपला रिझल्ट घेऊन जायचा, फक्त त्यांना दाखवायचं ते. ते मग ना अं, आपला दाखला घेऊन, ते दाखला घेऊन बोलवतात तुम्हाला की मग आता दाखला घेऊन या तुम्ही. त्याच्या अगोदर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होतं एकदा, आणि बस मग तुम्हाला ऍडमिशन मिळते नवोदयमध्ये.
हो हो. हो. हो.
चालेल, खूप खूप अभिनंदन तुमचे पण सर.
हा, हॅलो.
ठीक आहे, तुमचे पण खूप खूप अभिनंदन
हा.
हॅलो सर.
आणि अभिमन्यू अभिमन्यूचे पण.
हा सर.
ठीक आहे.
अहो सर, तुमचं अभिनंदन. तुम्ही फार कष्ट घेतले त्यांच्यावर.
हो हो हो, भरपूर प्रयत्न केले आपण. चालेल चालेल.
हा, तुम्ही पण प्रयत्न केलेत आणि विद्यार्थ्यांनी पण भरपूर प्रयत्न केलेत आणि तुमच्या सगळ्यांच्या ह्यानंच ते झालं.
हो हो हो, बरोबर आहे. ठीक आहे ठीक आहे, चालेल चालेल.
हो.
अजून बघतो मी कोण जॉईन झाला.
Hello sir.
सिद्धी जॉईन झाली का? सिद्धी.